त्यावेळेला यशवंतरावांनी असं एक एक ते असं संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला एक असं म्हणाले होते की महाराष्ट्रापेक्षा नेहरू मोठे आहेत. आपलं मत काय याच्यावर?
असं आहे की म्हणजे हा प्रश्न आम्ही लोकांनी त्यांना विचारला होता पक्षाच्या बैठकीमध्ये.
हं.
आणि यशवंतरावजींचं एक वैशिष्ट्य होतं की त्या काळात ज्यावेळेस सुरुवातीला ते नेतृत्व करत होते, एकोणीसशे साठ साली ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, तेव्हा मी या ठिकाणी बारावीला होतो, पण तरी मी त्या संस्थेत काम करत होतो. आणि त्यांचं एक वैशिष्ट्य होतं की आम्हा तरुणांना सुद्धा त्यांच्याशी सुसंवाद करायचा किंवा प्रश्न विचारायची मुभा होती. आणि पुण्यामध्ये एकदा आल्याच्या नंतर त्यांना हा प्रश्न आम्ही विचारला की तुम्ही देशा महाराष्ट्रापेक्षा नेहरू मोठे असा कसा प्रश्न विचारला? शेवटी महाराष्ट्र हे महाराष्ट्र राज्य, शिवबांचं राज्य. त्यांनी सांगितलं, मला शिवबांचं राज्य किंवा महाराष्ट्राच्या संबंधी माझ्या मनात आस्था पूर्ण आहे, पण माझा म्हणण्याचा उद्देश त्याच्यामध्ये वेगळा होता. या देशाच्या स्वातंत्र्याला आणि स्वातंत्र्याच्या नंतर विविध जाती जमातीला आणि राज्यांना एकसंघ ठेवण्याच्या संबंधीची कामगिरी करण्याच्यामध्ये जवाहरलाल नेहरूंचं योगदान हे प्रचंड आहे आणि ते राष्ट्रव्यापी आहे. आणि मी नेहमी राष्ट्राचा विचार प्रथम करत असतो, राज्याचा विचार नंतर करत असतो. राष्ट्राला योग्य दिशेला नेण्याच्या संबंधीची दृष्टी दाखवणारं व्यक्तिमत्व माझ्या दृष्टीनं बाकीच्या सगळ्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्या संबंधीचा मी उल्लेख त्या ठिकाणी केला. याचा अर्थ महाराष्ट्राच्या संबंधी यत्किंचितसुद्धा अनादराची भावना माझ्या मनात कधी नाही आणि ती राहणार नाही.